याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तुका म्हणे मुक्ती परिनिली नवरी, आता दिवस चारी खेळीमेळी. संत तुकाराम महाराज म्हणतात की जी नवरी आहे मुक्तीची, त्याच्यासोबत माझं लग्न निश्चित झालेलं आहे आणि आता माझे जे दिवस जे उरलेले आहेत ह्या मनुष्य जीवनामधले, ते फक्त 4 आहेत आणि ते दिवस मी अत्यंत खेळीमेळीने मी घालणार आहे. हे संत तुकाराम महाराज आपल्या एका अभंगामध्ये आपणाला सांगतात. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या विशेष अशा भागामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. वैकुंठ गमन नापूर्वीचा हा अभंग आहे. म्हणजे जी साधना संत तुकाराम महाराजांनी आपले आयुष्यभर केली आणि ज्या साधनेचं फळ स्वरूप म्हणजे जी मुक्ती आहे, जे की मनुष्य जीवनाचं उच्च ध्येय आहे, जे प्राप्त करायचं असतं, ते ध्येय जेव्हा संत तुकाराम महाराजांच्या अत्यंत समीप आहे, म्हणजे तुकाराम महाराजांना समजलेलं आहे की आता मुक्ती फक्त मला निमित्त उरलेलं आहे आणि मुक्ती ही माझं निश्चित मला मिळणार आहे, हे जेव्हा संत तुकाराम महाराजांना जेव्हा समजलं आणि त्याची प्रचिती जेव्हा त्यांना समजली, तेव्हा संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. तो अभंग या प्रकारचा आहे. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड झाला. संत तुकाराम महाराज म्हणतात की मी जीवनभर जी साधना केली आहे आणि ज्या साधनेसाठी मी आयुष्यभर कुठल्याही प्रकारचा काय म्हणतात मी हे केलं नाही जीवनामध्ये, म्हणजे साधनेपासून मी स्वतःला काय दूर लोटलेलं नाही आणि साधनाच मी आयुष्यभर केले आणि त्या साधनेसाठी मी कुठल्याच प्रकारचं माझ्या जीवनामध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. आणि त्यासाठी काय म्हणतात, याचसाठी केला होता अट्टहास. कुठल्या गोष्टीसाठी? मला माझ्या जीवनामध्ये मला जो मोक्ष पाहिजे होता किंवा जी मुक्ती पाहिजे होती त्यासाठी मी हा सगळा अट्टहास केला होता. आणि जो दिवस माझ्या जीवनामध्ये जो पाहिजे होता, जो शेवटचा दिवस, तो गोड व्हावा म्हणूनच मी हे सगळं अट्टहास किंवा हे जीवनभर मी ज्या नियमानं काटेकोरपणे पालन करून मी ते जीवन व्यतीत केलेलं आहे, तो दिवस गोड व्हावा, तेच आपले अभंग स्वरूप संत तुकाराम महाराज म्हणतात. आता निश्चितपणे पाऊल विसावा. ते काय म्हणतात, मला जे चित्तामध्ये निरंतर जी शांतता पाहिजे होती त्या साधनेपर्यंत मी गेलेलो आहे आणि माझ्या चित्तामध्ये निश्चित प्रकारची शांतता आहे आणि माझ्या मनामध्ये कुठल्याच प्रकारचे संकल्प आणि विकल्प होत नाहीत. म्हणजे माझं मन जे आहे ते शुद्ध भावनेचं मन माझं झालेलं आहे आणि आता माझ्या मनामध्ये कुठल्याच प्रकारचे तरंग उत्पन्न होत नाहीत. आता निश्चितपणाने पावलं विसावा. आता मी अशा त्या समाधानी स्थितीमध्ये मी माझ्या शरीराला, मनाला, काया वाचा मनाला मी नेऊन ठेवलेला आहे. आणि जो सात्विक भाव घेऊन मी माझं आयुष्यभर जो प्रण केलेला आहे तो दिवस आज गोड झालेला आहे. पुढच्या ओळीमध्ये ते का म्हणतात की कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाव मंगळाचे तेने गुणे. म्हणजे कौतुक करावं तितकं कमी आहे. म्हणजे माझ्या आयुष्याच्या शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी मी आयुष्यभर ज्या साधनेचा हा सगळा अट्टहास केला होता, माझ्या चित्तामध्ये तृष्णेची जी धाव होती ती शांत झालेली आहे. म्हणजे मनामध्ये जी तृष्णा जी उत्पन्न होते आहे ते उत्पन्न होण्याचं स्थानच आता माझ्या चित्तामध्ये राहिलेले नाही. आणि पुढे संत तुकाराम महाराज का म्हणतात, तुका म्हणे मुक्ती परिनिली नवरी, आता दिवस चारी खेळी मिळे. आणि माझ्या आयुष्यातले जे दिवस आता उरलेले आहेत ते फक्त 4 दिवस उरलेले आहेत आणि ते मला फक्त अत्यंत आनंदाने अत्यंत खेळीमेळीने मला घालायचे आहेत. मुक्ती नावाच्या नवरीसोबत माझे लग्न ठरलेले आहे आणि उरलेले 4 दिवस आता फक्त खेळीमेळीने घालायचे. ते बघा तुकाराम महाराजा म्हणजे साधना, म्हणजे आपल्या साधनेवर किती विश्वास आहे तुकाराम महाराजांचा. आणि ती साधना जेव्हा फळ स्वरूपाला येते तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात की माझं निश्चितच आता मुक्तीशी लग्न ठरलेलं आहे, आता मुक्ती माझ्यापासून दूर नाही, ती फक्त 4 दिवसावर आहे. आणि म्हणूनच तुकाराम महाराजांचे मुक्तीशी माझं लग्न झाले. म्हणजे बघा, मनुष्य आयुष्यभर मुक्तीच्या पाठीमागे पडतो, पण तुकाराम महाराजांनी साधना इतकी कठोर केली आयुष्यभर की मुक्ती त्यांच्या पाठीमागे आहे. म्हणून का म्हणतात मुक्तीशी माझं लग्न ठरलं. लग्न कधी ठरतं? जेव्हा ती साधना फळ स्वरूपास आली आणि ते ध्येय जे आपणाला जीवनामध्ये प्राप्त करायचं आहे ते ध्येय निश्चित असं फिक्स झालेलं आहे, तेव्हाच तो कॉन्फिडन्स माणसाच्या बोलण्यामध्ये येतो. संत तुकाराम महाराजांचा जो कॉन्फिडन्स आहे तो त्यांच्या साधनेवरचा कॉन्फिडन्स आहे, हा त्यांच्या तपस्येवरचा कॉन्फिडन्स आहे. आणि त्यावेळेसच ते म्हणतात की तुका म्हणे मुक्ती परिनिली नवरी, आता दिवस चारी खेळीमुळी. म्हणजे ईश्वर प्राप्तीसाठी आयुष्यभर केलेल्या कष्टाचं जे गोड फळ आहे जे तुकाराम महाराजांना मिळत आहे तेच म्हणजेच मुक्ती आहे. त्यामुळे आता माझ्या आयुष्यातले फक्त 4 दिवस उरलेले आहेत आणि ते मला फक्त खेळीमेळीने घालवायचे आहेत. हेच संत तुकाराम महाराज आपल्या या अभंगामध्ये आपल्याला सांगतात. अपेक्षा आहे की मला हा अभंग आपल्या सर्वांना आवडला असेल. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये काया, वाचा आणि मना या तिन्ही प्रकारच्या, काया म्हणजे आपण शरीराने, वाचा म्हणजे आपल्या मुखाने आणि मना म्हणजे मनाने, आपण तिन्ही प्रकारे आपण आपल्या जीवनाला शुद्धता केली पाहिजे. सात्विक जीवन आपण जगलेले पाहिजे, सात्विक श्रद्धा आपण आपल्या आयुष्यामध्ये ठेवले पाहिजे आणि सात्विकच भाव आपण आपल्या आयुष्यामध्ये ठेवलेले पाहिजे. म्हणून जे काही आपण आयुष्यामध्ये करत असतो ते आपण प्रत्येक गोष्ट आपण सात्विक भावाने, सात्विक श्रद्धेने केले पाहिजे आणि सात्विकच तप आपण आपल्या आयुष्यामध्ये केलेले पाहिजे. त्यामुळे संत तुकाराम महाराज जे म्हणतात त्याचप्रमाणे आपणाला जी मुक्ती आहे ती आपल्या निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये आपणाला मिळेल. हेच आपण आजच्या अभंग स्वरूपामध्ये आपण पाहिलेले आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी.